मी Sachin Hawle Patil. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा manoj jarange patil यांनी 25 जानेवारीला म्हणजे उद्या आमरण उपोषण चालू करत आहे. मग आता जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहायचं का? बऱ्याच लोकांचे असे प्रश्न आहे की manoj jarange patil यांनी उपोषण करण्यासाठी थांबलं पाहिजे, कारण नुकतंच संतोष देशमुख प्रकरण हे झालेलं आहे आणि त्यामुळे समाजा म्हणजे त्या संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी अडसर होईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण एक लक्षात घ्या की manoj jarange patil यांनी सर्वप्रथम संतोष देशमुख यांचं जे प्रकरण झालं होतं त्यावेळेला manoj jarange patil हे स्वतः त्या ठिकाणी हजर होते आणि कित्येक दिवसापासून मनोजदादांनी ही अल्टिमेटम दिलेलं होतं 25 जानेवारीचं. राहिला प्रश्न त्यांना न्याय मिळायला, तर संतोष देशमुख यांचंच प्रकरण असू द्या किंवा कुणाचंही असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठलंही प्रकरण झालं तर त्याला आपण सगळेजण मिळून तयार आहोत हे करायला. आणि उद्यापासून जे उपोषण चालू होतंय त्या उपोषणामध्ये आपला तो पण मुद्दा राहणार, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, कडक शासन झालं पाहिजे आणि महाराष्ट्रात कुठेही कुठलीही घटना घडली तर तिथं न्याय मिळावा यासाठी आपण जातीवादी भूमिकेतून बघणार नाही. जसं महादेव मुंडे म्हणून जे प्रकरण परळीत 14 महिन्या अगोदर झालेलं आहे, त्या भगिनीचा मी काल व्हिडिओ बघितला आणि त्यांचा तो व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यात अक्षरशः धारा लागल्या होत्या. त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. 14 महिन्यापासून ते झटते. जातीकडं न बघता आम्ही गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच भूमिकेतून बघणार आहे. मला प्रश्न तो त्या लोकांना विचारायचा आहे जे लोक आंदोलन संपवण्यासाठी सुपाऱ्या घेतल्या होत्या यूट्यूबमध्ये किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे मराठा आंदोलन संपवण्यासाठी जरांगे पाटलावर ट्रोल करणारे आज स्टुडिओत बसून नुसते व्हिडिओ करत होते. संतोष देशमुख यांच्या पाठिंब्यासाठी यांच्यासाठी महाराष्ट्रभर मोर्चे निघत होते. हे लोक मला कुठेही दिसले नाही. maratha आरक्षणाचा प्रश्न, maratha आरक्षणाचा कुठला मुद्दा त्यांच्याकडे आहे जे जरांगे पाटील यांना वेळोवेळी कंटिन्यू जरांगे पाटील यांना नाव ठेवतात, त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. रोज एक किंवा दोन आत्महत्या ही आरक्षणामुळे होत आहे. शिक्षणात आरक्षण पाहिजे, नोकरीत पाहिजे, त्यासाठी एक एक दोन दोन मार्काहून मुलं हे बाहेर निघत आहेत. तर त्या लोकांसाठी आपल्याला पुन्हा लढा हा तीव्र करायचा. लाखो पोरं आपले नैराश्यात गेलेले आहे. मी सगळे जेवढे उमेदवार होते, जे इच्छुक होते, जे जरांगे पाटलाकडून पाठिंबा मिळावा यासाठी प्रयत्न करत होते, पण manoj jarange patil यांनी उमेदवार न दिल्यामुळं ते लोक नाराज झालेले. त्या सर्वांची माफी मागतो आणि त्यांना सांगतो, राजकारणासाठी आपण हे आंदोलन उभारलं नव्हतं. आपण सगळे हेवे दावे सोडून उद्या 25 जानेवारीला manoj jarange patil हे जे आमरण उपोषण करत आहे, तुम्हाला विनंती, हात जोडून पाया पडून विनंती करतो, maratha समाजाचं अस्तित्व संपू नये यासाठी तुम्ही पुन्हा पूर्ण ताकदीने मनोजदादांच्या पाठीशी उभं राहावं.
आरक्षणासाठी रोज एकतरी आत्महत्या होत आहे. आपण शांततेत मोर्चे काढले, हे मूक मोर्चे काढले, संतोष देशमुख यांच्यासाठी काढले, त्यावेळेला संपूर्ण मराठा समाज त्या ठिकाणी उतरलेला नाही. त्यामुळं हे नैराश्य झटका पूर्ण ताकदीने जर तुम्ही पुन्हा ते मोर्चे काढले असते, आता तुम्ही ज्या आमदारांचा प्रचार केला, ज्यांच्यासाठी तुम्ही अहोरात्र दिवस रात्र झटले, ते लोक तुम्हाला मोर्चात दिसले नाही. हातावर मोजणे इतके एक किंवा दोन आमदार त्या त्या ठिकाणचे, ते पण त्यांना कोणी नाव ठेवू नये त्यासाठी ते आले होते. तर तुम्हाला एक विनंती आहे की त्या आमदारांना जाब विचारा की मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही विधानसभेत का मांडत नाही, ताबडतोब प्रश्न मार्गी लावावा. मनोज दादांनी सरकार फॉर्म होण्याच्या अगोदर 25 जानेवारी ही तारीख डिक्लेअर केली होती आणि त्यांनी एकदा तारीख डिक्लेअर केल्यावर ते कुणाचं ऐकत नाही, ते कुठल्याही पद्धतीत मॅनेज होत नाही, त्यांना मॅनेज करणारा या पृथ्वीतलावर अजून नाही. ज्यांना उपोषणाला बसायचंय त्यांनी उद्या सकाळी 10 वाजेच्या आत त्या ठिकाणी यायचं आहे. मनोज दादा हे उपोषणाला बसणारच आहे. तुम्हाला जर बसायचं तर स्वयंस्फूर्तीने तुम्ही बसू शकता, आपला आपला स्टॅमिना बघून तुम्ही बघू शकता. पण manoj jarange patil हे आमरण उपोषण चालू करणारच आहे. 25 जानेवारीला सकाळी 10 वाजेला मनोज दादा हे उपोषण चालू करणार आहे. त्या सगळ्या जेवढे उमेदवार जे नाराज आहे त्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि जे सर्व बांधव हा लाईव्ह बघतायत त्या सर्वांना विनंती आहे की ताबडतोब आपण जे नाराज उमेदवार आहे किंवा जे सर्व आपले जे समाज बांधव आहे त्या सर्वांपर्यंत हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करा. जर आपण पुन्हा एकवटलो नाही तर असे कित्येक संतोष देशमुख पुन्हा होतील, ती वेळ पुन्हा आपल्यावर येऊ नये त्यासाठी थोडीशी फूट दिसली म्हणून असे प्रकरण होत असतात. तर कुठल्याही समाजावर जर अन्याय झाला तर त्या याच ताकदीने आपण उभं राहायचं. मराठा समाजाचा कुठलाही एखाद्याकडून गुन्हा जर घडला तर त्याला पाठीशी घालणारे आम्ही नाही, आपण कधीही त्यांना पाठीशी घालणार नाही. तर त्याच पद्धतीने महादेव मुंडे हे वंजारी समाजाचे आहे, तरी आम्ही त्यांनाही न्याय मिळावा या भावनेतून आहोत. सोमनाथ सूर्यवंशी हे दलित बांधव होते, त्यांचाही खून करण्यात आला, तर त्यांनाही न्याय मिळावा. आता आम्ही तिथं जातीवाद बघितला नाही. संतोष देशमुख यांचं जेव्हा प्रकरण झालं होतं त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे आणि संतोष देशमुख हे तिन्ही लोकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण मोर्चे काढले. मी तमाम सर्व जेवढे समाज बांधव आहेत त्याच ताकदीने पुन्हा आपल्या धमन्यांमध्ये मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त खवळू द्या. सर्व जाती धर्माच्या बांधवांनाही विनंती करतो, आम्ही कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पक्षाच्या आणि कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही. आम्ही फक्त मराठा आमच्या समाजाच्या आरक्षणाची साठी लढतोय. आम्ही कुठल्याही जातीला विरोध करत नाही, पण हे काही लोक हे जाती जातीमध्ये पुन्हा फूट पाडण्याचं काम करतील, जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम करतील. गावगाड्यामध्ये आपण सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे आपण गुन्ह्यागोविंदाने नांदतो, तीच शांतता आपल्याला पाहिजे. मराठा समाज हा शांतताप्रिय आहे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी उचकवण्याचं काम केलं, पण आम्ही ह्या 1.5 वर्षापासून मराठा समाजाला भरकटू दिलं नाही, उचकटू दिलं नाही, कारण ऑलरेडी अगोदरच मराठा समाज हा सगळ्या बाजूने खचलेला आहे. शेती नाही, नोकऱ्या नाही, त्यामुळं पोरं हे नैराश्यात जात आहे. त्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी आमचा हा लढा आहे. आम्ही कुठल्याही जातीच्या, पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नाही. manoj jarange patil हे व्यक्ती मी जवळून बघितलेला आहे. ते कसल्याही पद्धतीत मॅनेज होत नाही. इमानी इतबारे ते समाजाची सेवा करत आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आपण बघतोय, आपण 8-10 दिवस जर बाहेर गेलो तर आपल्याला घराची ओढ लागते. 1.5 वर्षापासून manoj jarange patil हे घरी गेलेले नाही, ते आंतरवाली सराटीतच राहतात. मी या लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो, सगळ्यांना वाटत असेल की manoj jarange patil यांची फॅमिली आंतरवालीत राहते, तर तसं नाही. तर manoj jarange patil यांची फॅमिली हे महाकाळा कारखाना या ठिकाणी राहतात आणि मनोज दादा हे आंतरवाली सराटीत त्यांनी शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी घराची पायरी चढणार नाही. त्यामुळं बांधवांना एवढा त्याग, एवढा तपस्वी व्यक्ती आपल्या समाजाला मिळालेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी हेवे दावे सोडा, राजकारणासाठी आपला जन्म नव्हता. इथून पुढे आपण तयारी करू, पुढच्या 5 वर्षाचं आपण प्लॅनिंग करू. पण आता तुम्ही हे जे नाराज लोक आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, सगळे हेवे दावे सोडा. सर्वसामान्य मराठा समाज बांधव हा आपल्या पाठीशी आहे, त्यामुळं कुणीही काळजी करायचं कारण नाही. उद्या सकाळी 10 वाजेला 25 जानेवारीला मी येतोय, तुम्ही या सगळेजण आपण मिळून पुन्हा शांततेच्या मार्गाने आपल्याला आपलं आंदोलन चालू करायचं आहे. प्रत्येक मराठा समाज बांधवांपर्यंत ताबडतोब हा लाईव्ह, हा व्हिडिओ हा शेअर करा आणि आपलं चॅनल फॉलो केलेलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुम्हाला काय वाटतं याबद्दल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा. तुमचं एक लाईक आमचा उत्साह वाढवतो. मी 3 ते 4 वाजेला आज आंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन सर्व तिथली परिस्थिती तुम्हाला आढावा तिथून देतो आणि उद्या सकाळी मी तुमच्या सगळ्यांची वाट बघतोय. कृपया विनंती आहे, हेवे दावे सोडा आणि सगळ्यांनी एक व्हा, नेक व्हा. जय शिवराय.